यस, सिद्धेश्वर इलेव्हन मानगाव संघ आपण या ठिकाणी आलात, आपला खेळ दाखवलात त्याबद्दल काळमादेवी स्पोर्ट्स मानेवाडीच्या वतीने आपले हार्दिक हार्दिक आभार. दोन दोन ओव्हरची ही मॅच असेल. पहिल्या चेंडूवर झेलची संधी, एक दोन, दुसरा अटेम्प्ट मात्र झेल सुटलाय. दोन धावा पूर्ण. आकाश मागील मॅचचा हिरो. यस विजय सर, संकेतला घेऊन या मॅन ऑफ the match साठी. दोनदा पुकार आम्ही दिलाय. सुरेख अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजेच आकाशच्या माध्यमातून. आणि लक्ष द्या, इथून पुढे सर्व सामने एक एक षटकांचे खेळवले जातील. इथून पुढे सर्व सामने हे एक एक षटकाचे खेळवले जातील, कारण आम्ही सकाळच्या सत्रापासून आपल्याला वारंवार सांगत होतो की वेळ दौडू नका, वेळ दौडू नका, अन्यथा एक एक ओव्हरच्या मॅचेस आपल्याला खेळावे लागतील. You miss I definitely Dandi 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 गुल. चला घाई करा, चला नवीन फलंदाज लगेच पाठवा. अनिल धावत जा मित्रा, अनिल जरासं धावत जा मित्रा, कारण आपल्याला अजून देखील भरपूर सारे तीन चार सामने अजून देखील आपल्याला कव्हर करायचे आहेत, तर जराशी घाई कर. यस, संकेत यायचंय, येळापूर संघाचा संकेत, ज्याने बॅक टू बॅक दोन मॅन ऑफ the match दोनदा आम्ही आवाज दिला होता, मात्र आला नव्हता. या संकेत बॉल, वा भाई वा, पत्रा ठोक षटकार अनिलच्या बॅटमधून पाहायला मिळाला. पत्रा ठोक षटकार, समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा षटकार पाहायला मिळाला.
स- सूरज या येळापूर संघाचे सूरज पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match राहिला होता. सूरज ये मित्रा, धावत ये, कारण आपल्याला यापुढील सर्व सामने एक एक ओव्हरचे खेळवायचे, तर जरा या पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match तुझा राहिला होता. येस, विकास मोरे नाना यांना विनंती करतो की आपण पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match राहिला होता. तेरा धावा धावसंख्येवर झाल्या, तेरा धावा. चला जरासा स्पीडअप घ्या, दोन्ही संघाने जराशी घाई करा. येस, आपण मेडल पहिल्या दुसऱ्या मॅचचा मॅन ऑफ the match आपण राहिला होता येळापूर संघाचा, तो परिधान देत आहेत विकास मोरे नाना, श्रद्धा बरसे सर्वे सर्वा आणि संतोष पाटील एक लेजंडरी खेळाडू आणि आमचे बंधुमित्र पाचगणी संघातील. धन्यवाद संतोष सर, आपण वेळात वेळ काढून आपल्या या चषका आणि आमच्यावरील प्रेमाखातीर या ठिकाणी आलात, त्याबद्दल मनाच्या अंतकरणापासून आपले आभार असतील. पंधरा धावा, एक चेंडू झालाय दुसऱ्या ओव्हरमधील. पुन्हा एकदा चेंडू टोलवलाय, खेळाडू त्या ठिकाणी अनिकेत येतोय, एक दोन आणि दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये कॅच झेलतोय अनिकेत. त्याला नवीन फलंदाज लगेच मैदानाचा ताबा घ्या. नवीन फलंदाज, नवीन फलंदाज अभि, अभि मित्रा धावत जा. स्पीडअप ठेवा, स्पीडअप वारंवार आपल्याला सांगण्यात येत आहे, स्पीडअप ठेवा.
पुन्हा एकदा एक धाव चिकी सिंगल काढली आहे आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये सोळा. शेवटचा चेंडू असेल. येस, चला आपण विनंती करूया चरण इलेव्हन चरण, आसुबाई इलेव्हन गुडे कर्णधार आपण या लगेच. आसुबाई इलेव्हन गुडे आपला कर्णधार पाठवा. चरण इलेव्हन चरण संघ आपण आपला कर्णधार पाठवा. विकास मोरे नाना यांचा या ठिकाणी आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करणार आहोत. मानेवाडी संघाचे आधारस्तंभ त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. येस, गणेश माने यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करायचा आहे. येस, गुडे इलेव्हन गुडेचे कर्णधार या ठिकाणी या.
सतरा धावांना विन आहे, विजयी सतरा धावा आहे. बारा चेंडू आणि सतरा धावांची गरज आहे. वा भाई वा, रोहित शर्मा सारखा हा आलाय रोहितच्या बॅटमधून खणखणीत षटकार षटकार षटकार. येळापूर संघाचा कर्णधार आपण लगेच या. जसा आज सामना संपेल लगेच आपला टॉस केला जाईल. येळापूर संघ विजय दादा, विजय रेटरेकर आपल्याला विनंती करतो, आपला कर्णधार आपण या ठिकाणी पाठवा. यस, चला माजी KARUNGLI संघाचे कर्णधार या. इथून पुढे सर्व सामने एक एक षटकांचे राहतील. सेमीफायनल, फायनल आणि बक्षीसपात्र फेरी ही एक एक ओव्हरची राहील, याची दक्षता घ्या. तीन धावांची गरज आहे. यस, गुडे संघ, चरण संघ या.
येस, तीन धावांची, सहा चेंडू तीन धाव्यांची गरज माझी KARUNGLI या संघाला विजयासाठी. येस, धन्यवाद सागर बनसोडे साहेब. येस सागर सर या, आपला सत्कार या ठिकाणी करूया आपण पहिल्यांदा. या सागर, पळू नका. सहा चेंडू तीन धावांची गरज. विशू गोलंदाजी मार्कवर. येस, चला माझी KARUNGLI संघनायक या. चला माझी KARUNGLI संघनायक पाठवा लगेच. अर्जुन.